नमस्कार, जय श्रीराम. अध्यात्म सुबोधच्या दत्त महाराजांनी केलेले 24 गुरु या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत. आपण या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये गुरु कोणाला म्हणावं, दत्त महाराजांनी 24 गुरु का केले, कुठले कुठले 24 गुरु केले, त्याचप्रमाणे दत्त महाराजांनी केलेला पहिला गुरु पृथ्वी याविषयीची माहिती पाहिली. आपण आता दुसऱ्या गुरुपासून या भागाची सुरुवात करूया. दत्तावधूत राजा यदूला सांगू लागले की राजा, मी दुसरा गुरु वायूला केलं, अर्थात वाऱ्याला केलं. महाराज म्हणतात, मी वाऱ्याकडून अल्पसंतुष्टता आणि इतरांचे गुणदोष न पाहणे आणि अलिप्त असणे हे गुण घेतले. माणसाचा जो प्राणवायू असतो तो कुठल्याही आहाराने संतुष्ट होतो, त्याला असा ठरलेला कुठला आहार लागत नाही. तर माणसाने सुद्धा अधिक गोष्टींची हाव न बाळगता या प्राणवायूप्रमाणे संतुष्ट राहावे. जीवनावश्यक मिळालेल्या गोष्टीत सुख मानावे, अधिकची हाव त्या ठिकाणी ठेवू नये. त्याचप्रमाणे वाऱ्याचं कधी असं होत नाही बरं का, की तो चांगल्या सुगंधी ठिकाणी जास्त काळ थांबला व दुर्गंधी ठिकाणावरून पटकन निघून गेला. तो सगळीकडे समान वाहतो, चांगला भाग असू द्या किंवा दुर्गंधी भाग असू द्या. तर माणसाने, साधकाने सुद्धा या वाऱ्यासारखी सगळीकडे समान वागणूक ठेवावी. चांगल्या काळात हुरळून जाऊ नये किंवा वाईट काळ आला म्हणून खिन्नता वाटून घेऊ नये, कारण कालाय तस्मै नमः, कालाप्रमाणे गोष्टी चालतच राहत असतात. तर अशा प्रकारची शिकवण दत्त महाराजांनी वायूकडून घेतली. पुढे तिसरा गुरु दत्त महाराजांनी आकाशाला केलंय. महाराज सांगतात की राजा, मी आकाशाकडून अलिप्तपणा, अमर्यादपणा हे गुण घेतले. आकाशात तेज, पृथ्वी, वायू हे पदार्थ विराजमान असतात. त्याचप्रमाणे आकाशामध्ये धूळ असते, ढग असतात, पण आकाशाला याच्यातील कशाचेही स्पर्श होत नाही. ते या सर्वांपासून अलिप्त असते. तर मनुष्याने सुद्धा जीवनातील गोष्टींचा उपभोग घ्यावा, पण तो उपभोग घेत असताना त्यात जास्त गुंतून जाऊ नये, त्यात अडकून राहू नये. त्यानंतर आकाश हे अमर्याद असते. सर्व वस्तूंमध्ये आकाश ओतप्रोत भरलेले असते. माणसाने सुद्धा आकाशासारखा अमर्याद दृष्टिकोन जीवनात त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. संकुचित वृत्ती, इंग्रजीत ज्याला आपण नॅरो माइंडसेट म्हणतो, तो न ठेवता व्यापक दृष्टिकोन अर्थात ब्रॉड माइंडसेट जीवनात ठेवायला हवा. तर हे गुण आकाशाकडून दत्त महाराजांनी घेतले. पुढे चौथा गुरु अवधूतांनी पाण्याला केला आहे.
दत्तावधूत सांगू लागले की राजा, मी पाण्याकडून शुद्धता, पावित्र्य इत्यादी गुण घेतले. विविध तीर्थांमधील पाणी माणसांचे दोष निवारण करून त्याला पवित्र करतं. त्याप्रमाणे साधकाने सुद्धा आपली वाणी कायम पवित्र ठेवून मधुर बोलण्याने सगळ्यांना सुखवावे. तसेच ज्या ठिकाणी घाण असेल ते ठिकाण आपण पाण्याचा वापर करून शुद्ध स्वच्छ करू शकतो. त्याप्रमाणे साधकाने सुद्धा आपल्या शुद्ध विचारांनी आपल्या मनातील सर्व मल काढून टाकून मनःपूतम समाचरेत या उक्तीप्रमाणे शुद्ध मनाने संचार करावा. पुढे अवधूतांनी अग्नीला गुरु केला आहे. महाराज राजाला सांगतात की राजा, मी अग्नीकडून तेजस्वीपणा, अपरिग्रह, इंद्रिय संयम हे गुण घेतले. अग्नी ज्याप्रमाणे सगळ्या गोष्टी खाऊन स्वतःमध्ये गिळंकृत करून टाकतो व त्याचा दोष स्वतःला लागू देत नाही, त्याप्रमाणे साधकाने सुद्धा संसारातील विषयांचा उपभोग जरूर घ्यावा, पण त्याचा दोष आपल्याला लागून घेऊ नये. त्याप्रमाणेच अग्नी हा प्रत्येक लाकडात गुप्त रूपाने विराजमान असतो आणि जिथे आवश्यकता आहे तिथेच तो प्रगट होतो. मनुष्याने सुद्धा आपल्याकडील ज्ञान कोणी जर विचारले तरच सांगावे, अन्यथा त्याची किंमत राहत नाही व ती केवळ वायफळ बडबड होते. मनुष्याने हा संयम अग्नीकडून शिकावा. सहावा गुरु चंद्राला केला आहे. दत्त महाराजांनी चंद्राकडून देहाच्या बदलाने आत्म्यात बदल होत नाहीत ही शिकवण घेतली. काळाच्या प्रभावाने आपल्याला चंद्राच्या कला बदलताना दिसतात. अमावस्या जवळ आली की चंद्र लहान दिसायला लागतो, पौर्णिमा जवळ आली की चंद्र मोठा दिसायला लागतो. पण खरंच चंद्र लहान किंवा मोठा होतो का हो? तर नाही. मूळ चंद्र हा जशाला तसाच असतो, त्यात काही बदल होत नाहीत. आपल्याला केवळ आपल्या दृष्टीमुळे तो लहान मोठा दिसतो. तर माणसाने सुद्धा आपल्या देहात होणाऱ्या बदलांचे सुखदुःख न मानता देह नश्वर आहे व आत्मा सत्य आहे ही भावना सतत ठेवावी. त्यानंतर सातवा गुरु सूर्याला दत्तावधूतांनी केला आहे. सूर्यापासून त्यांनी अनासक्ती व उपाधीमुळे भेदप्रतीती ही शिकवण घेतली. सूर्य आपल्या किरणांनी पृथ्वीवरील पाणी शोषून घेतो आणि पावसाळ्यात ते परत पृथ्वीला देतो. त्याप्रमाणे साधकाने इंद्रियांचा उपभोग घ्यावा व वेळ आल्यावर तेवढ्याच तीव्रतेने वैराग्य धारण करून त्यांचा त्यागही करावा. विषयांना आसक्त होऊ नये. त्याचप्रमाणे विविध पात्रांमध्ये भरलेल्या पाण्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब आपल्याला वेगवेगळे जरी दिसले तरी सूर्य वेगळा नसतो, सूर्य एकच असतो, प्रतिबिंब केवळ वेगवेगळे दिसतात. त्याप्रमाणे माणसाने दृष्टीस पडणाऱ्या संसारात भिन्नता न बघता सर्वाभूती परमेश्वर हाच भाव ठेवावा. जो आत्मा, जो ईश्वर आपल्यात विराजमान आहे तोच सर्व विश्वामध्ये विराजमान आहे ही भावना त्या ठिकाणी ठेवावी. हे गुण सूर्याकडून दत्त महाराजांनी त्या ठिकाणी घेतले. आपल्याला अजूनही पुढील गुरु बघायचे आहेत, ते आपण येणाऱ्या भागांमध्ये त्या ठिकाणी बघूया. हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.